साडी बघा कशी नेसवली आहे.
तुम्हारी तबीयत तो ठीक है ना?
सैड जोक ना, मेरी तबीयत बिल्कुल ठीक है.
तो फिर ये सब?
अक्षरा भाभी को देखा ये सब करते हुए.
इथं आता दागिने घालायचं चाललंय.
लैपटॉप में कोई फनी वीडियो देख रहे हो? नहीं बेटा. तो फिर आप लोग इतने हंस क्यों रहे हो? कुछ नहीं.
इथं आता अशी मांडणी करतोय फुलं.
हे भगवान, कितनी
डेकोरेशनसाठी फुलं.
पढ़ाई कर.
इथं बघा, आता टेबल सजवला आहे. इथं दिवे ठेवायचे.
तो पड़ी गई ना.
लेकिन और कुछ अभी
टेबल कसा सजवलाय नक्की कमेंटमध्ये सांगा.
के पास और मुझसे कह रहे थे स्टेशनरी लाने गए कि मैं यहाँ पर वेट कर रही हूँ और आप सब. अक्षरा, एक मिनट.
अभी रुकी हुई.
सिर्फ मेरी बीवी ही नहीं, मेरे दोनों बच्चों की माँ भी मुझसे रूठी हुई.
दिवे अजून लावायचे आहेत. कसं सजवलं ते सांगा. HBD बड्डेची स्पेलिंग शॉर्ट फॉर्ममध्ये टाकली आहे सोहमनी.
बोल.
दिवे आता इथं प्रज्वल केलेत.
प्रज्वलित.
अजून करतायत आणि इथं आता केक कापणार आहे.
काय मागे घेतोस?
केक घेऊन आलोय आता. हा केक आहे, आता थोड्या वेळाने कापणार. आई.
दीप उत्सव आमच्याकडे होत
नंदाई. आणि आता हा नंदाईचा केक आम्ही कट करणार आहे. आणि इथं दिव्याने कसं सजवलं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. दीपपूजा आमची कशी वाटली? आता इथं केक कट करतोय.
एकदा बोल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Nanda I, happy birthday to you, happy birthday to you.
Bapu bless you. आता इथं केक कट झालाय. बघा, आमची आजची दीप पूजा कशी वाटली आणि नंदाईचा बर्थडे सेलिब्रेशन केला कसं वाटला, नक्की सांगा कमेंटमध्ये. तुमच्याकडे पण आज अशीच दीपपूजा झाली असणार ना? आम्हाला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आशुतोष मा सर्वमया हर्या.
हर हया.
ओम शांती शांती शांती.
ओम शांती शांती शांती.
गुरुदेव नमः.
श्री गुरुदेव नमः.